City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अकोट व तेल्हारा विधानसभा मतदारसंघामध्ये तेहतीस केवी सबस्टेशन माननीय आमदार प्रकाशभाऊ गुणवंतराव भारसाकळे यांच्या हस्ते भूमिपूजन सोहळा संपन्न. अकोट व तेल्हारा तालुक्यातील दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला रामापूर धारूळ, दिवाणझरी, मौजे गोर्धा येथील भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. त्यावेळी शेकडो शेतकरी प्रामुख्याने उपस्थित होते. तसेच महावितरण अभियंता उईके साहेब, डाबरे, सावरकर, चांदूरकर, रुई, शेवळे, हुशे, नवलकर, शंकर डाफे, प्रभाकर रावजी मानकर, राजेश भाऊ रावणकर, राजेश मावलकर, जगनजी निचळ, उमेश सर पवार, गजानन तोंडे, राधेश्याम यावलकर, रामाभाऊ मंगळे, गजानन गावंडे, सुधीर भिल, गजानन डाफे, भरत कातकडे, राजेश भालतिलक, विनोद गये, पुरुषोत्तम चेडे, संतोष सोनोने, किशोर गावंडे, अनंता घोरळ, विठ्ठल यवोकार व असंख्य कार्यकर्ते व गावकरी मंडळी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूज साठी प्रतिनिधी राधेश्याम यावलकर, बोर्डी, तालुका अकोट.
आणि मग सबस्टेशनचं काम सहा महिन्याचं बारा महिन्यावर जाईल. हा, म्हणून आपल्या टाळ्यामध्ये कधीच जोर पाहिजे. नाही मग ते काय होतंय, तुमच्यातही नैराश्याचं वातावरण होतंय, आमच्यामध्येही होतंय किंवा नाही मतं जास्त दिले ना, पण टाळी पाहिजेत ना त्याच्यासोबत. तर आपले चेहरे पाहून मी अतिशय आनंदित आहे की आपल्याला हे किती गरजेचं होतं. गेल्या कित्येक दिवसापासून त्याची आपली मागणी होती आणि सारखा त्याचा पाठपुरावा करून गव्हर्नमेंटकडे आपण ते त्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी त्याचा प्रस्ताव तयार करापासून आपले सर्वांचे अधिकारी लाडके आदरणीय उईके साहेब यांचा चांगला वाटा आहे, हे नाकारता येणार नाही. माझा टाळ्या त्यांच्या नावानं. हा, म्हणजे ते अधिक उत्साहित राहतात. सहा महिन्याचं काम तीन महिन्यावरही होऊ शकते. हा, पण सहा महिने बरोबर आहे, त्याला तेवढा वेळ लागणारच आहे. आणि त्या दृष्टीनं आणि त्या दृष्टीनं आज मी सुद्धा आनंदित आहे. आज या धारूर सब सेंटरचं जे भूमिपूजन झालं त्याची क्षमता.